नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. रु- अ, लोकसभेचा रणसंग्राम या प्रबंधभूमीच्या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आपण आता अ, दिंडोरी लोकसभेचा मतद अ, मतदारसंघाचा आढावा घेता घेता सुरगाणा तालुक्यात पोहोचलेलो आहोत आणि सुरगाणा तालुक्यातील तालुक्यातील हे बाजारपेठेचं गाव म्हणजे हतगड या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणाहून अ, जात असताना आपल्याला काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसलेले दिसले दिसतात आहेत आणि त्यांच्याजवळून आपण अ, या ठिकाणी मतदार राजाचा कौल अ, कुणाला या अनुषंगाने त्यांच्याशी थोडक्यात बोलणार आहोत. काय नाव काका तुमचं?
लक्ष्मण.
आता अ, दिंडोरी लोकसभेची अ, मतदान प्रक्रिया एक महिन्यानी पार पडणार आहे. त्या अनुषंगाने कोण उमेदवार आहे तुम्हाला माहिती आहे का?
माहित नाही आपल्याला.
अ, भाजपकडून पुन्हा एकदा भारतीताई पवार आहेत अ, आणि अ, शरद पवार गटाकडून अ, तुतारी या चिन्हाचे भास्कर वगैरे आहेत आणि अजून अ, तुमच्याच तालुक्यातले जे पी गावित साहेब हे देखील उमेदवारी मागतायत.
हा हा.
यापैकी तुम्हाला कोण आवडेल खासदार म्हणून? कोण तुमचा विकास करू शकतो?
कोण नाही करत आमच्या इकडे.
नाही, पण कोण वाटतं? आता तुम्ही गावित साहेबांना ओळखत असाल.
हा हा गावचे साहेब ओळखतो, आम्ही सगळे लोक ओळखतो.
हा हा पण अ, म, काय वाटतं तुम्हाला गावित साहेब अ, खासदारपदी तुम्हाला आ- वाट चांगले वाटतील का किंवा मग भारतीताई तुमच्याकडे आल्या का?
तोही चांगला आहे हो. हजार रुपये देत आहे पण ते आपल्यासारख्या प्रकारांना करेल, आपले खातच नाही.
महिन्यात
हा. असं आहे.
तुमचं काय नाव आहे बाबा?
कुंडली किराजी पवार.
अ, तुम्हाला अ, शेती आहे का?
आहे थोडीफार.
मग शेतीला भाव आहे का?
आता भाव आहे ना नाही आहे आता आम्ही काय सांगणार?
पाणी नसलं तर काय करू साहेब?
मार्केटला गेला पुकारणार दुसरा राहतो, माल स्वतःचा राहतो, पण पुकारणार दुसरा, तो काही भावात पुकारा तो भावात माल देऊन यावा लागतो. आता जर सत्तर साठ सत्तर सत्तर वर्षेमध्ये जेव्हा काँग्रेसचा राज होता तेव्हा कसं होतं, आणि दहा वर्षात मोदींनी या काय शेतकऱ्याचं गोरगरिबाचं काय हाल केलं न करणार लावलं आहे का त्याच्यामध्ये?
म्हणजे काँग्रेसचा काळ चांगला होता का मोदीचा?
चांगला होता व्यवस्थित. काही झालं, हा काही झालं तरी काँग्रेसचा काळ चांगला होता.
काँग्रेसचा काळ चांगला होता. मग आता परत काँग्रेस अ, आलं तर काय वाटेल तुम्हाला?
आ, मग ते ते चांगलं वाटेल.
आम्हाला चांगलं
ज्यांनी सत्तर वर्षे मजूर असेल, व्यापारी वर्ग असेल, कोणता बी वर्ग असेल, ते त्यांनी सांभाळ केले. याला दहा, हा नाही, याला दहा वर्षात ते लो- त्यांनी नोटबंदी केली, हे केलं, लोकांचे सर्व हाल, लोकांचे पैसे कोणाचे दोन लाख कोणाचे तीन लाख सर्व त्यांच्यामध्ये अटकून गेले, ते पण पैसे पोहोचू शकत नाही.
काँग्रेसने.
नाही अजून.
काय त्यांनी दहा राम मंदिर बांधलं, ते राम मंदिर बांधलं, हे हे त्याचे पैसे ते आपले पैसे घेऊन त्यांनी राम मंदिर बांधलं.
आणि त्यांनी राम मंदिर बांधलं, आपले पैसे घेऊन राम मंदिर.
मग काय, मग ते पैसे आम्हा आम्हासारखे जे अटकले तेच पैसे घेऊन समजा हे मंदिर बांधलं.
त्याला करायचं होतं त्यांनी फक्त ते तेवढं केलं, राम मंदिर केलं, बस हे एवढा राम मंदिर. आता त्या राम मंदिरचं त्याच्यावर बा माझा पैशाचा ठसा त्या राम मंदिरचा करायचा, गांधीचा ठसा उडवायचा, त्याला काय.
गरीबाचाच कष्ट. अ, ब- परत अ, काँग्रेसची सत्ता पाहिजे की परत एकदा अ, भाजप?
आता ते असं आहे, काँग्रेसचा पाहिजे कोणी, पण आम्हाला तो माणूस बी चांगला पाहिजे, काम करणारा पाहिजे.
पण आता मग हे चार उमेदवार समजा राहतील, भास्कर बगेरे, भारतीताई, जे पी गावित, अजून अ, तुमच्याच तालुक्यातल्या वंचितच्या वसावे अ, मॅडम आहेत, त्या उभ्या राहणार आहेत, त्यापैकी तुम्हाला कोण आवडेल?
आता ते असं आहे, मी- आम्ही एक न दोन लोक बोलले बसून गाव ठरवेल तेव्हा पुढचा निर्णय घेईल. एक न दोन मतावर काही करू शकतात.
आपण गावित साहेबांना तुम्ही जवळून ओळखत असाल, तुमच्यापर्यंत पोहोचत असतील,
हं? त्यांना पण ते फिरायला फिरतात सर्व, खूप फिरत नाही असे कोणी कोणाला.
पण त्यांनी आमदारकीचे बरेच वर्ष काढलेले आहेत,
हा, त्यांनी जवळजवळ सुरगाणा तालुक्यामध्ये त्यांनी जवळजवळ तीस पस्तीस वर्ष आमदार पणामध्ये
अ, मग त्यांनी काम केले असतील ना तुमच्या मतदारसंघात?
केले. आता मी आहे कळवण तालुक्याचा, आता दो जोडून दोन वर्ष झाले तो एकच बार तो कळवण सुरगाणा मतदारसंघात निवडला.
हम्म. हम्म.
एका पाच वर्षामध्ये काही लवलं कोणाला करू शकता येत नाही.
हम्म.
पण सुरगाणा तालुक्यामध्ये जवळजवळ पस्तीस वर्ष खूप त्यांनी विकास केला, लोकांना गोरगरिबांना तारवला, त्यांनी बी काय एवढा त्रास केला नाही.
हम्म.
मस्त व्यवस्थित जे पद्धती, कोण कोणाला पोते भरून पैसे आणून देतो.
हम्म.
काँग्रेसने बी कोणाला पैसे भरून पैसे दिले नाही, बीजेपीने बी कोणाला पोते भरून पैसे दिले, जे काही सरकारचे असतील तेच पद्धतीने पाठवत असतील.
हम्म.
पण व्यवस्थित चालवा ना, गरिबाची हेटाळी करू नका, मलमजुराची हेटाळी करू नका, मा शेतकऱ्याच्या मालाची हेटाळी करू नका.
काँग्रेस अ, तुम्हाला म्हणजे काय, काँग्रेस सगळं काही करू शकतं का? राहुल गांधीमध्ये तेवढी क्षमता आहे का तुम्हाला वाटते का?
आता ते गाणी झाल्यामुळे राहुल गांधी तरुणपणात आहे, तो बी चांगला चालतो का वाईट चालतो तो पुढचं राज भविष्य मग त्याच्या हातात आहे.
हम्म. पण तुम्हाला आता बरं वाटतंय?
पण मग त्याचं त्याच्यानंतर
हम्म.
काँग्रेस होता तर.
काँग्रेस इंदिरा गांधी गेल्यानंतर कोण झाला, आपले संजय गांधी, आपले तो झाला राजीव गांधी झाला.
हम्म. राजीव गांधी.
राजीव गांधींनी बी व्यवस्थित चालवलं. राजीव गांधी गेला मागून सोनिया गांधीला करत असताना सोनिया गांधी नकार दिला, मनमोहन सिंगला केला, त्यांनी सुद्धा जवळजवळ पाच वर्ष व्यवस्थित चालवलं.
हम्म. व्यवस्थित चालू आहे. आता दहा वर्ष मोदीचे कसे गेले?
मोदी मोदी मग हेच ना, पैसे बंद कर, कोरोना काढ, लोकांना तोंडाला झिल्या बांध, हे चालवलं.
हम्म. हम्म.
लोकांना नाही भाजी खायला मिळणे, लोक भुकचे मेले, बाजार बंद केले, लोक भुकचे मेले. त्याची नुसती काय चालले फक्त मन की बात, त्यांनी मनाने करायचं.
हम्म. हम्म.
राज्यावर खुर्चीवर बसला मग मनाने करायचं काय नाही. एक दिवसात नोटाबंदी केली का इंदिरा गांधीच्या काळात बी पैसे बंद झाले, कसे बंद झाले लोकांना कळले नाही.
मग आता आपल्या दिंडोरी मतदारसंघाचा खासदार अं, भाजपचाच पाहिजे की दुसरा पाहिजे?
आम्हाला तर असं वाटतं की भाजप सोडून कोणाला बी, पण आता एक देशावर एक तालुक्यावर चालणार नाही ते, बरोबर आहे.
हम्म.
सर्वांनी करायला पाहिजे आणि राज्य हा बदललाच गेला पाहिजे.
राज्य राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झालं पाहिजे असं या ठिकाणी अं, ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिक्रिया येत आहे.